तब्बल 500 वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्येतील भव्य मंदिरात विराजमान झाल्याच्या घटनेचा सांगलीत हजारो कंठातून सोमवारी रामनामाचा गजर निघाला. जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय असा जयघोष करीत रामभक्तीत न्हाऊन निघाले. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशा झांजसह भगव्या रंगांची उधळण करीत सांगलीकर विविध ठिकाणी आयोजित केलेल्या सोहळ्यात सहभागी झाले. मंदिर प्रतिकृती आणि भगव्या झेंड्यांनी शहर उजळून निघाले. विविध मंडळ, सामाजिक संस्थांनी महाप्रसाद, लाडू, जिलेबी वाटप करीत आनंदोत्सव साजरा केला. संपूर्ण सांगली शहर परिसर भगवे झेंडे आणि भगव्या पिवळ्या रंगाच्या झेंडूंच्या माळांनी फुलून गेले होते. गळ्यात भगवी उपरणी, डोक्यावरती भगव्या टोप्या आणि मुखामध्ये रामनामाचा गजर करीत हजारो भाविक शिस्तबद्ध पद्धतीने ठिकठिकाणी सहभागी झाले होते. संपूर्ण परिसरात काढण्यात आलेल्या आकर्षक आणि रंगबेरंगी रांगोळ्यांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. झेंडूंच्या माळांसह भाविकांच्या प्रफुल्लित चेहऱ्यांनी मिरज रोडवरील राम मंदिर, गाव भागातील राम मंदिर, मारुती चौकातील हनुमान मंदिर, विठ्ठल मंदिरातील अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील श्रीराम प्रतिष्ठान, राम मंदिर, रिक्षा मित्र मंडळाच्या वतीने प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त राम मंदिर चौकात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते श्रीरामाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी दीपक बाबा शिंदे, माजी आमदार नितीन शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, माजी सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेविका सुनंदा राऊत, गीतांजली ढोपे पाटील, प्रतिष्ठानचे अध्यक्ष शेखर इनामदार, पृथ्वीराज पाटील, सुजित राऊत, सूरज पवार, धनेश कातगडे आदींसह अन्य मान्यवर उपस्थित होते.